आपल्या लाखेवाडी ग्रामस्थांच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने व तरुण मित्रांच्या वतीने या ठिकाणी जाहीर नागरी सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
माननीय दीपकांना काटेसाहेब आणि त्यांचे सहकारी मित्र माऊली वनवे साहेब यांनी दूध दरासंदर्भात आंदोलन केलं. त्यामध्ये जे यश मिळालं, त्यामध्ये सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये दर वाढवून मिळाला. त्याबद्दल लाखेवाडीकरांतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत केलं जात आहे.
बरं का सर, तुमच्याकडे जो बी शासन निर्णय आहे तो मला तुम्ही व्हॉट्सअपला पाठवा. मी त्याचा वाचून थोडंसं बघतो काय आहे नेमका विषय. आणि दुसरी गोष्ट, आपण शेतकऱ्याच्या प्रत्येक प्रश्नासाठी त्याला तोडगा काढण्यासाठी म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपलं संविधान लिहिलेलं आहे, त्या संविधानाच्या आधारावर आपण शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि फक्त दूधच नाही तर आपण इंदापूरसह राज्यभरातल्या शेतकऱ्यांना ऊसाचा प्रश्न असेल किंवा धान्याच्या हमीभावाचा प्रश्न असेल, जेवढा प्रयत्न होऊन करता येईल तेवढं करणार आहोत आपण. आणि याची सुरुवात ही इंदापूरपासून सुरू झालेली आहे. रामकृष्ण. त्यात पहिलं तर तो व्हिडिओ मी व्हायरल केलेला आहे की आता जसं मी सांगितलं भाषणात, हा अहंकार आहे. हा अहंकार आला कुठनं? पैसा, संपत्ती, राजकीय वरद असतं, या गोष्टीमुळे तुम्ही गोरगरीब शेतकऱ्यांच्या दुधाला भाव देत नाही. आणि आज तुम्ही ही भाषा करता की शेतकऱ्यांचं दूध मी नाही घेतलं तर वड्या वगैरे व्हाईल असं बोलता तुम्ही. म्हणजे शेतकरी एवढा कमजोर आहे का? अहो, तो गावभर दूध वाटेल, तुम्हाला फुकट देण्यापेक्षा तो वाटेल ना, तर त्याला पुण्य तरी भेटेल. आणि या विषयावर ज्यावेळेस आपण खाजगी दूध संघाच्या ह्याच्यावर आंदोलन करेल त्यावेळेस सगळ्यालाच चाप बसणार आहे, सगळ्यालाच व्यसन लागणार आहे. आणि आपल्याला मी तुम्हाला मगाशी देखील सांगितलं की जो जो व्यक्ती गोरगरीब शेतकऱ्यांचा छळ करण्याचा प्रयत्न करेल तो माझा वैयक्तिक दुश्मन असेल, मग परिणाम जो भी हो.